तालुका पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास सहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यास यश आलं.
दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी फिर्यादी रवींद्र मधुकर शिंदे, राहणार पाकणी, तालुका उत्तर सोलापूर यांच्या हॉटेल स्वराज्य परमिट रूम आणि बारच्या किचनच्या खिडकीचे लोखंडी गज अज्ञात चोरट्यानं उचकटून छत्तीस हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर गुन्ह्याची उकल होण्याच्या अनुषंगानं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरणातील पोलीस अंमलदार हे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, सोलापूर ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली तपास करत असताना पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांना मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हा मौजे रानमसले, तालुका उत्तर सोलापूर येथील आरोपींनी त्याच्या साथीदारासह केला असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यास ताब्यात घेऊन त्याची अधिक विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. मिळालेल्या पोलीस कोठडी दरम्यान त्यानं अन्य गुन्हे देखील केल्याची कबुली पोलिसांना दिली.